नमस्कार, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर रात्री आम्ही आठ वाजता घरी आलो आहे गावावरनं. काल अख्खा दिवस पूर्ण प्रवासामध्येच गेला. दोन दिवस म्हटलं तर तसे प्रवासातच गेले आमचे. परत परवा रा परवा रात्री आम्ही नाईट केले घरी आणि काल सकाळी परत आम्ही इकडे आलो पनवेलला. तर रात्री आठ वाजले आम्हाला घरी यायला. तर नंतरला परत अनपॅक सगळ्या बॅगा वगैरे करायच्या होता, कपडे वगैरे सगळे होते, अर्धे धुतलेत तरी अर्धे धुवायचे अजून बाकी आहेत. मग आवराआवरी सकाळपासून चालली आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेसात. तर मला थोडं पनवेल म मार्केटमध्ये थोडंसं काम होतं, तर हे पण होते, तर ह्यांना म्हटलं चला आपण जाऊन येऊया लगेच. तर आता बघूया, मला एअर फ्रायर घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी चालले पनवेलमध्ये. तर चला तर मग दाखवते तुम्हाला पण कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत ते आणि मी कोणता घेते एअर फ्रायर. चला तर मग भेटूया आता पनवेल मार्केटमध्ये.
मग तेच विचारते आता, ह्याच्यामध्ये थ्री स्टार फोर स्टार मला कुठला?
हाच नंबर आहे.
नाही, नाही, संपली. बघू पडेल.
इकडे बघ, इकडे बघ. Thank you. Vanilla कशी आहे?
मितूने जसं महाराजांना बघितलं ना तिथेच त्यांनी आशीर्वाद घेतला त्यांचा. ओरियन मॉलमध्ये आम्ही भरपूर दिवसांनी गेलेलो. तर दिवाळीनिमित्त त्यांनी इथे सिंधुदुर्ग किल्ल्याचं असं हे बनवलेलं, स्ट्रक्चर बनवलेलं, खूप छान बनवलेलं आणि लाईटिंग वगैरे पण टाकलेली आतमध्ये, हुबेहूब त्यांनी असं क्रिएट केलेलं तिथं सिंधुदुर्ग किल्ला. तर वरून किती छान दिसतोय बघा सिंधुदुर्ग किल्ला. आजूबाजूला खरोखर पाणी असं असल्या समुद्रामध्ये असल्यासारखा वाटतोय तो. खूप छान क्रिएट केला आहे त्यांनी. एकदम बारीक सारीक गोष्टी पण खूप छान दाखवल्यात त्यांनी, प्रेझेंट केल्यात. आणि दिवाळीनिमित्तानं ओरियन मॉलमध्ये खूप छान असं डेकोरेशन वगैरे पण केलेलं मॉलमध्ये पण. रांगोळी पण किती सुंदर काढली आहे बघा, हुबेहूब अशी रांगोळी वाटत होती ही, एकदम पेंटिंग काढल्यासारखी वाटत होती. खूप छान रांगोळी काढली. तर आत्ता आम्ही आलो घरी. आत्ता वाजले दहा आणि हे गेले चिकन आणायला. तर हे बघा, हा एअर फ्रायर घेतला प्रिस्टीजचा. खूप दिवसापासून चाललेलं घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, पण आज तो योग आला आणि घेतला फायनली. आता बघूया आपण मस्त मस्त रेसिपी त्याच्यामध्ये ट्राय करूया. ते गेलेत लगेच चिकन आणायला, बघूया आपण करून. तर फायनली आमचा एअर फ्रायर आलेला आहे आणि आम्ही तो अनबॉक्सिंग करत आहे. मी तर काही
मीच आमचा मजा घेत आहे. कैची आण जा. कैची एकही काम ऐकत नाही तो, म्हणून पप्पा प खूप फटके देतात त्याला.
काही कामाचं
वाव, दिस is box. क्या है इसमें?
इंग्लिश नाही. ते आहे रेसिपी बुक, इन्स्ट्रक्शन, पॅकिंग असेल ना खाली.
ओपन असेल.
तर याच्यामध्ये काय काय होतं बघा.
फ्राईजला अठरा मिनटं लागतात. ग्रिल करायची असेल तर दहा मिनटं लागतात. समोशाला पंचवीस मिनटं, पिझ्झाला पंधरा मिनटं, चिकन असेल तर वीस मिनटं, केकला वीस मिनटं आणि चिप्स वगैरे काय असेल तर बारा मिनटं लागतात. आणि इथे रिहीट करायचं असेल तर बारा मिनटं. चलो हम आज कुछ तो करके देखेंगे इसमें. याच्यामध्ये काहीतरी बनवूया आपण, रेसिपी ट्राय करूया. तर याच्यामध्ये बघा, त्यांनी आपल्याला ब्रश पण दिला आहे, हे काढू शकतो आपण, म्हणजे क्लीन करायला सोपं जाईल. तर आपल्याला एक ऑइल ब्रश पण आला आहे. बस. तर आपल्या परंपरेनुसार कोणती पण नवीन वस्तू घरात आली की हळदी कुंकू त्याला लावलंच पाहिजे, मग ती छोटी असो या मोठी असो. तर आपण छान असा औक्षण करून घेऊया त्याचं आणि त्याला कामाला लावूया. पण ट्राय करणार आहे इन्स्टंट असं चिकन तंदुरी. तर इथे मी अर्धी वाटी दही घेतलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकले चिकन मसाला, दोन चमचे चिकन मसाला टाकायचा. लाल तिखट टाकून घेऊया. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, आपल्याला जसं तिखट कमी जास्त हवं आहे तसं टाकून घ्यायचं.
लाल मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा गरम मसाला,
गरम मसाला अर्धा चमचा टाकला,
हळद
हळद,
एक छोटा चमचा धना पावडर,
धना पावडर टाकली, मीठ टाकूया चवीनुसार.
चवीनुसार मीठ कमी जास्त करायचं.
आता याच्यामध्ये टाकूया तंदुरी चिकन तंदुरी मसाला टाकायचा दोन चमचे. याच्यामध्ये सगळं मिक्स असते तिखट वगैरे. आणि हे चांगलं फेटून घेऊया आपण, एकजीव करूया चांगलं.
अर्धा लिंबू पिळून घेऊया याच्यातला. आता हे जे चिकन आहे ना त्याला आपण चांगलं लावून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया चिकन.
आपण आता हे दहा मिनिटासाठी मॅरिनेट करून घेऊया चांगलं.
सांग आता काय सांगायचं.
ह्याला खाली ना बटर लावून घेते, मेल्ट करून घेतले बटर, ते आपण ह्याला आता लावून घेऊया खाली.
जोरात बोल जरा. येत नसलं तर काय आवाज येतो तोंडात?
तुम्ही खराब करताय, खराब.
आवाज जरा क्लिअर कट्ट काढायचा. काय खराब?
आता हे पीस आहेत ना आपण जे मॅरिनेट करून ठेवलेत ते इथे ठेवून घेऊयात. जेवढं मॅरिनेट चांगलं होईल त्याची टेस्ट अजून चांगली लागेल. आम्ही एकदमच फटाफट फटाफट चालले आमचं करायचं. बघूया आता कसं कसं होतंय.
टायमिंग.
तर आता मी ना हे दहा मिनटासाठी पहिलं सेट केलेलं, आता ते दहा मिनटं झाले तर आता आपण बंद करून घेऊया. आता बंद करून घेतले ते आपण काढून बघूयात. तर हे बघा, याला आपण बटर लावून घेऊयात. आणि हे जे हे आहेत ना लेग पीस उलटे टाकूयात, म्हणजे दोन्ही साईडून फ्राय होतील. आता परत आपण आहे ना दहा मिनटासाठी लावून घेऊयात. हे स्टार्ट केलं आहे, मेन्यू सिलेक्ट करायचा. ते बघा, आता इथे टायमिंग सिलेक्ट करूया.
आठ मिनटासाठी ठेवूया. ऑलरेडी ते बेक झाले. स्टार्ट करूया. आवाज येतो बघा त्याचा. तर आता आपण चेक करूया झालं की नाही. तर वाव, झालंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत बाय बाय.